लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
स्वीकारलेल्या जबाबदारीचे गांभीर्यपूर्वक पालन करावे. प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीचंद जगमलानी. महाराष्ट्र पोलीस अकॅडमी, नाशिक येथे प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षक सत्र क्रमांक एकशे सव्वीसचा दीक्षांत संचलन समारंभ उत्साहात पार पडला. या सत्रातील तीनशे बावीस पुरुष व सदुसष्ट महिला असे एकूण तीनशे एकोणनव्वद प्रशिक्षणार्थींनी मूलभूत प्रशिक्षण पूर्ण केलं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीचंद दौलतराम जगमलानी यांनी प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन करताना शपथेद्वारे स्वीकारलेल्या जबाबदारीचे गांभीर्यपूर्वक पालन करावे असं आवाहन केलं. बदलत्या गुन्हेगारी स्वरूपामुळे सायबर व आर्थिक गुन्ह्यांवर नियंत्रणासाठी तांत्रिक ज्ञान आत्मसात करण्याचं महत्त्व त्यांनी अधोरेखित केलं. तसेच मानवाधिकारांचे पालन, जनतेशी संवाद व निष्पक्ष कामकाजावर भर दिला. यावेळी सहसंचालक अरविंद साळवे यांनी शपथविधी व सत्र अहवाल सादर केला. विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या प्रशिक्षणार्थींना पारितोषिके देऊन गौरवण्यात आले. प्रियांका श्यामला शांताराम पाटील यांना रिव्हॉल्वर ऑफ होनर व Best Trainee of the Batch पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा दीक्षांत संचलन सोहळा यूट्यूबवर थेट प्रक्षेपित करण्यात आला.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण: वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.